नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो म्हणजे महिला आरक्षण आणि 5% आरक्षणामध्ये कोणते कोणते ट्रेड येतात त्यावरती हा विषय आहे. विषयावर आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ पहा, तरच तुम्हाला महिला आरक्षण असू दे किंवा 5% आरक्षणामध्ये कोणते कोणते सेट आहेत त्यामध्ये सर्वांचा कसं मेरिट लागतं किंवा कशा जागा असतात, किती टक्के आरक्षण असतं हे पूर्ण माहिती भेटेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, काल मी एक इंस्टावरती एक व्हिडिओ टाकला होता की महिला आरक्षणासाठी 30% आरक्षणाचा जो सर्टिफिकेट यायचं ते कोणासाठी असतं, कोणाला लागू आहे आणि कोणाला नाही. आणि पोलीस भरतीचा ज्यावेळेस फॉर्म भरतो आपण त्यावेळेस महिला तिथं एक हेडलाईनच येते की तुम्ही महिला आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का, येस का नो. तिथं तुम्हाला दोन्हीपैकी कुठंतरी येस किंवा नो करावंच लागतंय. आणि जर तुम्ही चुकून तिथं काय केलंच नाही तर पुढं जात नाही. आणि काय मुलींचं जे मागच्या वेळेस काय चूक झाली तिथं, तर त्या मुलींना डायरेक्ट मुलांच्या ओपन कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलं, म्हणजेच त्यांना मुलांच्या मेरिटमध्ये जावं लागलं. तर ह्या चुका का होतात? तर महिला आरक्षणाचं जे आरक्षण होतं 30% ते अगोदर होतं, कधी 2021-22-22पर्यंत काय तर होतं. परंतु ज्यावेळेस ओपन मराठा समाजाला आरक्षण भेटलं, मुस्लिम समाजाला आरक्षण भेटलं, EWS आलं, ECBC आलं, त्यानंतर ओपनमध्ये कोणच राहिलं नाही. त्यामुळं 30% जे होतं महिला सर्टिफिकेट ते निघायचं बंद झालं. मग तुम्ही SC, ST, EWS या कॅटेगरी वगळता सगळ्या कॅटेगरीला नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे आणि ओपनला त्याची काही गरज नाही, SCला नॉन क्रिमिनलची गरज नाही, OBC STला नाही आणि EWSला नाही. त्यामुळं ते 30% महिला सर्टिफिकेट बंद झाला, तुम्हाला ते देतच नाहीत. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता आणि ही टीप येते की तुम्हाला महिला आरक्षणाचं 30% लाभ घेऊ इच्छिता का, तिथं प्रत्येक मुलीनं येस म्हणायचं आहे, नो म्हणायचं नाही. कारण ते महिला आरक्षण विचारलेलं आहे. तुम्ही महिला म्हणजे मुली महिला आरक्षण घेऊ इच्छिता का, येस, सर्वांनी येस म्हणायचं आहे. आणि ज्या ओपन कॅटेगरीमध्ये येतात, EWSमध्ये येतात, SCBCमध्ये येतात, SC STमध्ये येतात, त्यांनी त्या आपल्या आर्थिकदृष्ट्या जे मागासले त्याच्यावरती ती येस म्हणायचं आहे, नो कुणी म्हणायचं नाही. महिला आरक्षण तुम्ही लाभ घेऊ इच्छिता का, तर येस एवढंच करायचं, नो अजिबात कुणी करायचं नाही. कारण तुम्ही ओपनमध्ये जाणार आहात, कमीत कमी सर्वसाधारण महिलांच्या ओपनमध्ये जाचाल. तर आता मित्रांनो, दुसरा प्रश्न म्हणजे समांतर आरक्षण. समांतर आरक्षणामध्ये भरपूर ट्रेड आहेत, त्यामधला पहिला जो आहे तो म्हणजे प्रकल्पग्रस्त. तर प्रकल्पग्रस्तमध्ये तुमच्याकडे कुठलं सर्टिफिकेट पाहिजे, ज्याचं रान धरणामध्ये गेलेला आहे किंवा नदीमध्ये गेलेला आहे त्याला ते प्रकल्पग्रस्तचं सर्टिफिकेट निघतं. ते जिल्हाधिकारी ऑफिसमधनं तुम्हाला ते काढावं लागतं आणि ते काढल्यानंतर तुम्हाला 5% आरक्षण देण्यात येतं. परंतु हे त्याला वयवाढीमध्ये पण भरपूर दिलेलं आहे, त्यामध्ये 5-7 वर्ष काहीतरी वाढवून दिलेलं आहे. परंतु ते आत्ता चालूला त्यामध्ये काहीतरी बोगस सर्टिफिकेट निघाल्यामुळं ते जास्त स्ट्रिक्टली पाहिलं जातं आहे कुठलं प्रकल्पग्रस्त. पण ज्या मुलाकडे आहे त्यांनी त्याचा लाभ घेणं गरजेचंच आहे. पुढचं म्हणजे भूकंपग्रस्त. याच्या अगोदर कसं होतं, 2009पर्यंत काय तर भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त हे दोन्ही आरक्षण एकत्र होतं 5%. त्यानंतर त्यांनी कालांतरानं वेगळं केलं. वेगळं केल्यानंतर भूकंपग्रस्तला 2% आणि प्रकल्पग्रस्तला 3% असं काहीतरी आरक्षण दिलं होतं. परंतु भूकंपग्रस्तला 2%च ठेवलं आणि प्रकल्पग्रस्तला 5% नंतर करण्यात आलं. त्यामध्ये आता भूकंपग्रस्तला लातूर, किल्लारी या ठिकाणी भूकंप झालेला किंवा सातारा साईडला जो कोयना डॅम आहे त्या ठिकाणी काय हादऱ्यानं भूकंप झालेला आहे, त्या मुलांना जे तिथं राहतात त्या मुलांना त्या ठिकाणी भूकंपग्रस्तचं तुमचं सर्टिफिकेट निघतं. तर ते सर्टिफिकेट तुम्ही काढा, तुम्हाला त्यामध्ये खूप सारा फायदा होऊन जाईल. कारण कॅटेगरी वाईज वेगवेगळ्या जागा 2% येत राहतात, त्यामध्ये त्याचं देखील मेरिट कमी लागतं. आता पुढचं म्हणजे होमगार्ड. आता होमगार्डमध्ये आता चालूला होमगार्ड तुम्ही भरतीत होमगार्डची भरती दिली, ट्रेनिंग केली, ट्रेनिंग केले केले जॉईन झाला, लगेच तुम्हाला ते होमगार्ड सर्टिफिकेट येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला 3 वर्ष पूर्ण नोकरीत करा म्हणजे काम करावं लागतं. 3 वर्षानंतर तुम्हाला ते सर्टिफिकेट येतं आणि सर्टिफिकेट आल्यानंतर तुम्हाला ते पोलीस भरतीला ग्राह्य धरलं जातं. तर त्याला देखील 5% आरक्षण आहे. परंतु आता चालू कंडिशनला 2-3 वर्ष झालं प्रकल्पग्रस्त आणि होमगार्ड याचं मेरिट हाय चाललेलं आहे, ओपनच्या 1-2 1-2 मार्कापर्यंत जात आहे. परंतु ज्याला ग्राउंड कमी आहे त्या मुलांना त्याचा फायदा होतो आहे, असं आहे. आता पुढचं जे खेळाडू सर्टिफिकेट किंवा खेळाडू आरक्षण. आता मित्रांनो खेळाडू सर्टिफिकेट कोणतं चालतं? ज्या फेडरेशनच्या मॅचेस होतात त्याला शासकीय मान्यता पाहिजे. कुठलं जे फेडरेशन होतं ते त्याला शासकीय मान्यता पाहिजे आणि तेच ते सर्टिफिकेट तुम्ही राज्यस्तरीय पहिला, दुसरा किंवा तिसरा या तिन्हीपैकी कोणतं तरी तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सहभाग चालत नाही किंवा कोणाच्या वाढदिवसानिमित्त भरवलेत किंवा कुठल्या रक्तदान कसं घेतो आपण त्या प्रकारे ते मॅचेस घेतात, मॅरेथॉन घेतात, तर ते सर्टिफिकेट चालत नाही. त्याला शासकीय ग्राह्य धरलं जातं आणि त्याचं तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यावं लागतं. जिल्हा क्रीडा विभागाकडून तिथं जाऊन आपलं सर्टिफिकेट द्यायचं, Aadhaar card, PAN card, notary वगैरे देऊन ते व्हेरीफाय करून घ्यावं लागतं. त्यानंतर तुम्हाला ते व्हेरिफिकेशन येतो आणि त्याच्याबरोबर फॉर्म ब देखील येतो. तर ते असेल तरच ते सर्टिफिकेट ग्राह्य धरलं जातं. स्कूल गेमचं पण तसंच आहे, काही गेम आहे त्याला मान्यता आहे, काही गेमला मान्यता नाही. तर ज्या मान्यताप्राप्त गेम आहेत तेच तुम्हाला सर्टिफिकेट फक्त पोलीस भरतीला चालेल.
आता पुढचं जे आहे मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे, अजून बऱ्याच मुलांना माहीत नाही, अनाथ सर्टिफिकेट. आता 2018पासून काहीतरी अनाथला आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो अनाथचं जे सर्टिफिकेट आहे ते खूप भारी आहे आणि मेरिट पण खूप कमी लागते, मुलं पण खूप कमी आहे. हे कारण लोकांना अजून माहीत नाही अनाथ सर्टिफिकेटचं. तर मित्रांनो अनाथ सर्टिफिकेट आपण कुठून काढा, महिला बालकल्याण विभागामध्ये हे सर्टिफिकेट निघतं, ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी असतं. तर याचं ज्या आरक्षण कसं आहे, टोटल जागेच्या 1%, समजा 100 जागा आला तर 1%, 200 150 ते 200पर्यंत आल्या तर 2 जागा, अशा टोटल जागेच्या 1% आरक्षण तुम्हाला देण्यात येतं. मग यामध्ये पण दोन गट आहेत, संस्थाबाह्य आणि संस्था अंतर्गत, अशा दोन कॅटेगरी आहेत. त्यामुळे दोघांचं वेगवेगळं मेरिट लागतं आणि जागा पण वेगवेगळ्या असतात. त्यामुळे ज्या मुलांचं हे अनाथ सर्टिफिकेट काढता कोणाला येतं, तर अनाथ सर्टिफिकेट हे ज्या मुलाचं किंवा मुलीचं आईवडील 18 वर्ष कंप्लीट असायच्या अगोदर मेलेत किंवा वारलेत त्या मुलांचंच निघतं. तुम्ही 19 वर्ष कंप्लीट असतील तर तुमचं अनाथ सर्टिफिकेट अजिबात निघणार नाही. 18 वर्षाच्या आतमध्ये तुमचं सर्टिफिकेट 100% निघेल. आता पुढचं मित्रांनो, हे आरक्षण अजून बऱ्याच मुलांना माहीत नाही, आत्महत्या, शेतकऱ्याची आत्महत्या पाल्य, जे आता शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात त्यांच्या पाल्यांसाठी आरक्षण आहे मित्रांनो. फॉर्म भरताना तुम्हाला विचारलं जातं, ते सर्टिफिकेट पण निघतं, ते तुम्ही तलाठी तहसीलदारला विचारून ते सर्टिफिकेट काढू शकता. परंतु याचा लाभ कसा घ्यायचा, तुम्ही म्हणता प्रकल्पग्रस्तसारखं आपल्याला आरक्षण भेटतं, तर तसं नाही मित्रांनो. याला तर याचा ज्यावेळेस तुम्ही भरतीला उतरता, ग्राउंड देता, ग्राउंडला क्वालिफाय होता, लेखी मार्क ग्राउंड मार्काची ज्यावेळेस मेरिट लागतं, समजा 120 मार्काचं मेरिट लागलं आणि 120 मार्काचं मेरिट लागलं तुम्हाला 120च आहेत आणि तुमचं वय कमी, तर त्यावेळेस तुम्हाला ह्या सर्टिफिकेटचा फायदा 100% होतो. कारण आपल्या भरतीला वय समान मार्क असतील तर वय पाहिलं जातं, वय बी समान असेल तर शिक्षण पाहिलं जातं. आणि ह्या दोन्हीच्या पण वरल्या साईडला शेतकरी आत्महत्या पाल्यांना प्राधान्य देण्यात येतं. तुमचं वय समान असेल तर तुम्हाला शेतकरी पाल्याचा फायदा होऊन जाईल, तुम्हाला अगोदर घेण्यात येईल. तर हे सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. तर मित्रांनो हे सर्व सर्टिफिकेट तुम्ही जर काढले तर तुम्हाला 5% आरक्षणामध्ये महिला आरक्षणाचं कशा प्रकारे असतं आणि 5% आरक्षणाचं कसं आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती भेटेल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच कुठली काय अडचण असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, नक्कीच तुम्हाला त्याचा मी पूर्ण व्हिडिओ बनवून टाकेल. जय हिंद.